नमस्कार, मी पंजाब डख. आज जसा आता हे मार्च एंड चालू आहे तसंच म्हणजे मार्च एंडला सगळे कामं म्हणजे आटपते समजा बँकेचे याचे. तसं माझं एक सगळ्या सर्व सर्व शेतकऱ्याला म्हणणं आहे की तुम्ही काय करा, ह्या मार्च एंड म्हणजे एकतीस तारखेपर्यंत आपल्या शेताचे सगळं गहू कांदे असलं तर काढून घ्या, कारण की राज्यामध्ये एक एप्रिलपासून ते सात एप्रिलपर्यंत म्हणजे जवळपास सात दिवस राज्यात दररोज आज या भागात, उद्या दुसऱ्या भागात, पुन्हा परवा दिवशी तिसऱ्या भागात, पुन्हा चौथ्या दिवशी पहिल्या भागात असा अवकाळी पाऊस पडणार आहे. म्हणजे सांगायचं झालं तर मुंबईला देखील पाऊस पडणार आहे, पुण्याला देखील पडणार आहे, पूर्व विदर्भ, पश्चिम विदर्भ, दक्षिण महाराष्ट्र, उत्तर महाराष्ट्र, कोकणपट्टी, खानदेश, मराठवाडा मध्ये सगळ्या भागामध्ये दररोज एक एक दोन दोन दिवस मुक्काम करत पाऊस पडणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. जास्त सांगायचं झालं तर कोकणपट्टीकडे जरा जास्त पाऊस पडणार आहे आणि गारपिटीची देखील शक्यता आहे. पश्चिम महाराष्ट्रात देखील पाऊस पडणार आहे, गारपिटीची देखील शक्यता आहे, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. ज्या शेतकऱ्याचा गहू कांदा काढणे आज चालू असेल तर तुम्ही काय करा, वीट भट्टीच्या शेतकऱ्यांनी तुम्ही काय करा, एकतीस मार्चपर्यंत तुमच्या वीट भट्टी देखील झाकून ठेवा, कारण की.